सर्वप्रथम सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला हनुमान जयंतीनिमित्त हनुमंताचे भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हनुमान जरूर लिहा. सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सूर्य उगवला लख होऊनी, लाले लालन भास्करोनी. सूर्य उगवला लख होऊनी, लाले लालन भास्करोनी. पापमुक्ती पृथ्वी करण्या पुत्र जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. पापमुक्ती पृथ्वी करण्या पुत्र जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. वाऱ्यासम वृक्ष वेली डोलती, गाती गाणे हर्षित होती. वाऱ्यासम वृक्ष वेली डोलती, गाती गाणे हर्षित होती. प्रसन्न प्रसन्न चैतन्य झाला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. प्रसन्न प्रसन्न चैतन्य झाला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. रामभक्ती मनी ठेवूनी चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिनी. रामभक्ती मनी ठेवूनी चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिनी. महाबली महाभक्त अवतरला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. महाबली महाभक्त अवतरला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. रामाचा तो दूत होऊनी, दुष्टाचा तो काळ बनूनी. रामाचा तो दूत होऊनी, दुष्टांचा तो काळ बनूनी. राम भक्त रक्षण करण्या प्रकट झाला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. राम भक्त रक्षण करण्या प्रकट झाला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला.